एकत्रित आल्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणारा 1500चा लाभ हा आपण कशा पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये यशस्वीरित्या इन्व्हेस्ट करावा किंवा आर्थिकरित्या त्यातून आपण सक्षम कसं व्हावं याचं एक उदाहरण त्यांनी त्यानिमित्ताने पतसंस्था स्थापन करून आपल्याला दाखवलं. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की आज या सर्व भगिनींसोबत मला संवाद साधण्याची संधी मिळाली. पुढच्या कालावधीमध्ये माविमच्या अंतर्गत ज्या ज्या काही उपक्रम आहेत, योजना आहेत, या निश्चितपणाने आम्ही या पतसंस्थेसोबत जोडून देणार आहोत. आणि या पतसंस्थेची एकंदर असणारी वाटचाल गेल्या काही महिन्यापासूनचे जी काही त्यांचा यशस्वी प्रवास आहे, आज त्यांच्यासोबत संवाद साधत हा जाणून घेतला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे 1-2 दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोहोचवण्यात येत आहे.
ताई, त्याचबरोबर जर आपण बघितलं तर लाडक्या बहिणीचा तुम्ही हप्ता म्हणजे सुरुवात झाली, तर दुसरीकडे शिक्षकांचे जे पगार आहेत यामुळं 2 ते 4 दिवस किंबहुना उशिरा होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण रात्री उशिरा हा पूर्ण जो पैसा आहे तो लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आला अशी शक्यता आहे. त्यामुळं सगळे शिक्षक लोक कुठेतरी
ही अतिशय चुकीची माहिती ही तुम्हाला मिळालेली आहे. नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेलाच जर आपण सगळ्यांनी माहिती घेतली असेल तर त्यावेळेलाच जो महिन्याचा हप्त्याचा निधी आहे 1400 कोटीचा हा विभागाला प्राप्त झालेला आहे आणि याला साधारणपणे आता 10 ते 15 दिवस झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बालविकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाहीये. हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा 10 दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये जो लाडक्या बहिणीचा हप्ता इथेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही.
ताई, पण शिक्षकांचा पगार वेळेवर होणार, म्हणजे जे काही वड
ताई, खरं तर लाडक्या बहिणींचे
निश्चितपणाने त्या त्या विभागाच्या जे मंत्री आहेत ते त्या त्या संदर्भातली दक्षताही घेत असतात आणि मला वाटतंय की कुठल्याही एका योजनेचा दुसऱ्या कुठल्याही योजनेच्या एकंदर निधीवर काही परिणाम होत नसतो.
आहे त्यांच्यामध्ये.
ताई, लाडक्या बहिणींना जे हप्ते दिले जात आहेत, खरं तर ज्या महिलांना हप्ते दिले जातात त्या महिलांचे हात कुठेतरी सरकार त्यांच्या हातातून कुठेतरी श्रम किंवा काम त्यांना संधी देणार आहे का, का फक्त हप्तेच देत राहणार आहेत त्यांच्या हातांना, महिलांच्या हातांना काही?
ही एक योजना आहे आणि त्या योजनेमधनं आर्थिकरित्या महिलांना सक्षम करण्याची, दुर्गम भागातील असतील, गरजू भागातील असतील, त्या महिलांना सक्षम करण्याची भूमिका आहे. आम्ही विभाग म्हणून आता पुढच्या कालावधीमध्ये महिलांना आर्थिक साक्षरता त्यांच्यामध्ये आणणं म्हणजे फायनान्शियली त्यांना लिटरसी, त्यांना लिटरेट करणं या दृष्टिकोनातून आम्ही काही उपक्रम हाती घेणार आहोत. आणि साधारणपणे जर आपण बघितलं की या ज्या महिला आहेत लाभार्थी, या आपापल्या पद्धतीनं सेव्हिंग असेल किंवा छोटमोठे उद्योग सुरू करणं, असे अनेक केस स्टडीज आमच्या सुद्धा समोर आलेल्या आहेत. आम्ही फायनान्शियल लिटरसी आणण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये काम हे निश्चितपणाने करणार आहोत.